हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, आम्ही सिंधुदुर्ग किल्ला पाहिलेला आहे आणि गोव्याच्या दिशेने निघालेलो आहोत.
ठेवते आधीच.
तर आज आम्ही गोव्याला जाणार आहे आणि गोव्याला गेल्यानंतर
सुंदर आहे बघ.
वाव,
तिथे संध्याकाळी बीचला जाणार आहोत.
इकडं इकडं पण बघ ना.
काय सु- इकडं दिसतंय ना इतक्या ह्याच्यात काय सुंदर नजारा दिसतोय रे.
आम्ही ज्या हॉटेलला स्टे केलं होतं तिथं होता एक स्विमिंग पूल आणि मुलांनी बघा कसं लगेच एन्जॉय करायला चालू केलं. मस्त असा स्विमिंग पूलमध्ये त्यांनी एन्जॉय केला, पोहले वगैरे आणि हे गॅलरीतून आमच्या दिसत होतं. त्यानंतर आम्ही बीचला संध्याकाळी फ्रेश वगैरे होऊन गेलो फिरायला. तर चला पाहूयात कसं आहे हे बीच. आणि एकदम सुंदर संध्याकाळचं वातावरण झालं होतं मावळतीचं आणि छान वाटत होतं बीचवरती. आज गोव्यातला दुसरा दिवस आणि सकाळी सकाळी बघा मुलांची कसं खेळणं चालू आहे. काल संध्याकाळी बीचवरून आलो आणि दमलो, सगळे झोपलो लवकरच आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही निघालेलो आहोत ओल्ड गोव्याला.
आता आम्ही निघालो आहोत ओल्ड गोवा.
कोणत्या हाताला बसला? शिवाजीच्या उजव्या हाताला म्हणजे खाऊ घालता.
ईशा तर कट्टी आहे ना इथं मुंबईचे.
अरे कुठं आहे काय
हो.
हा, तो ते पुढं आलंय का
अटल सिटी बापा.
हम्म.
काय काय ते हा लँड होते लँड. मला दिसना पुढं.
अटल सेतू इकडं कुठं?
इकडे खाली बघ.
नाव
ओके लँड लँड होते. काय ते? हा ते बघ तिथं.
शिव हो का असल्या बुटी जायचे संध्याकाळी.
आटल्या बुट्टी.
हा, बुड्ड तू त्या मोठ्या बोटी तिकडे डान्स ते असतात ना.
हा कुठे आहे?
हे पुलाची असं तरी.
विमान ना झालं ते लँड. ते बघ लय मोठं आहे. ते बघ ते पांढरं पांढरं.
शिवगज बघ ना, सोन्याचे आहेत का रे? असं असं.
बाबा, समुद्र नाही, नदी. नदीमध्ये समुद्र. एका जागेवर थांबले ते.
अटल सेतू. लाइटिंग बघा किती भारी केली.
नाईटला लय भारी दिसते ते.
हम्म.
हे पाणी दे, हे पाणी दे ना.
ते छोट्या बाटलीत ओतून दे अख्खी बाटली.
हा हे ओल्ड गोवा आणि आता इथे आम्ही चर्चला जाणार आहे.
चर्च वगैरे पाहिलं, त्यानंतर मार्केटमध्ये थोडीशी शॉपिंग केली आणि नंतर जायचे होते आम्हाला क्रूजवरती. तर चला भेटूयात पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.